धुळे जिल्ह्यातील आरोग्य मित्रांनी 8 डिसेंबरपासून पुकारलेल्या काम बंद आंदोलनाला सोलापूर जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्रांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी तथा प्रशासनाला सोलापूर जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्रांनी मिळून निवेदन दिले आहे. राज्यात 2012पासून महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये आरोग्य मित्र म्हणून अनेक जण कार्यरत आहेत. 2012पासून अगदी तुटपुंज्या वेतनावर काम करीत असताना महागाईच्या युगात आरोग्य मित्रांना दिले जाणारे वेतन परवडणारे नाही, म्हणून महाराष्ट्रामधील सर्व आरोग्य मित्रांची वेतन वाढ व्हावी अशी मागणी देखील या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आरोग्य मित्रांना किमान 25,000 रुपये किमान वेतन द्यावे. आरोग्य मित्रांच्या जॉईनिंगपासून ते आतापर्यंतची इन्क्रीमेंट रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी. कोविडसारख्या महामारीमध्ये काम केलेला मोबदला द्यावा. जे आरोग्य मित्र आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेत 2018पासून विनावेतन काम करीत आहेत, त्यांना आयुष्यमान कार्ड, केवायसीचा मोबदला द्यावा. जॉईनिंग लेटरवर महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजना असा उल्लेख करण्यात यावा आणि इतर मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास 1 जानेवारी 2024 पासून बेमुदत काम बंद आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. या प्रसंगी आरोग्य मित्र विशाल बुधाले, इम्रान हिंगणीकर, सुशील पवार, कांचन कुमार, विष्णू गायकवाड, रवी वाघमोडे, हनुमंत कुंभार, महेश बडेकर, सुमित जाधव, समीर शिंदे, फरदीन मुल्ला, तोहित फुलमामडी, विकास माळवतकर, शशिकांत सकट, शशिकांत गायकवाड, मोनाली नाईक, आसमा कुमठे, रीमा लोंढे, सीमा गाडे, प्रतिभा दुधाळे, प्रवीण गायकवाड, उमेश जमादार, श्यामसुंदर टंगसाळ, सिद्धाराम वाले, राजकुमार जाधव, अमोल माळी, मोहसिन शेख, शुभम ऐनोरे, रमेश रणखांबे, जाकीर निगेवान, शिवशंकर वळसंगे आदी उपस्थित होते.
जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी आज उपस्थित राहिलेलो आहोत. तर आमची अशी भूमिका आहे की भविष्यामध्ये जे काही मागण्या आहेत आमचे, ते त्यांनी पूर्ण करावेत. आम्ही ह्या भूमिका संदर्भात 1 जानेवारीपासून आमची जी काही भूमिका असणार आहे ते आम्ही स्पष्ट करणार आहोत.
कोविड काळात आम्ही आमच्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आम्ही सर्व नागरिकांसाठी आम्ही काम केलं, तरी आम्हाला त्याचासुद्धा मोबदला भेटला नाही.
पण ह्यांनी काय म्हणतात की तुम्ही प्रायव्हेट कंपनीचे आहात, सगळे योजनेचे जे नियम आहेत ते शासनाचे आहेत, पण कंटिन्युअस आम्ही योजनेचंच काम केलेलं आहे आणि शासनानेच आमच्याकडे लक्ष द्यायची गरज आहे कायदेशीर, आणि आम्ही संविधानिक मार्गानेच योजनेत काम करत आहोत. तर.